आज जवळजवळ जेवढे परमनंट कर्मचारी आहेत त्याच्यापेक्षा जास्त कंत्राटी कामगारांची संख्या झालेली आहे. समान काम समान वेतन त्यांना द्यावं.
महाराष्ट्र राज्य महापालिका कामगार संघटना फेडरेशनच्या वतीनं आज आझाद मैदानावरती धरणे आंदोलन सुरू आहे आणि त्या संदर्भातच आज आपण बातचीत करणार आहोत. सर, नेमकं महापालिकेतल्या कोणकोणते कर्मचारी आणि पदाधिकारी इथे उपस्थित आहेत?
महाराष्ट्र राज्यात एकूण सत्तावीस महानगरपालिका आहे मुंबईसह, आणि त्या सत्तावीस महानगरपालिकेतले कामगार प्रतिनिधी आज आंदोलनाच्या स्वरूपाने या ठिकाणी उपस्थित आहेत. राज्यातल्या या सत्तावीस महानगरपालिकेचं नेतृत्व मी स्वतः अध्यक्ष म्हणून करतो, बबन झिंजुर्डे, मी पिंपरी चिंचवड कर्मचारी महासंघाचा अध्यक्ष आहे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच महानगरपालिकेचे कामगार नेते या ठिकाणी आले.
नेमक्या कर्मचाऱ्यांच्या काय मागण्या आहेत?
मुळात कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या ठराविक एक सात आठ मागण्या आहेत, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये जवळपास सर्वच महानगरपालिकेमध्ये आज जवळजवळ जेवढे परमनंट कर्मचारी आहेत त्याच्यापेक्षा जास्त कंत्राटी कामगारांची संख्या झालेली आहे. रिक्त पदं असताना सुद्धा राज्य सरकार क्लास फोर कर्मचाऱ्यांची पदं भरण्यास परवानगी देत नाही, त्यामुळे दिवसेंदिवस कंत्राटी कामगारांची संख्या वाढत चालली. आमचं असं मत आहे की या सगळ्या कंत्राटी कामगारांना कायम करावं, समान काम समान वेतन त्यांना द्यावं. आमचा दुसरा जो मुद्दा आहे तो जुनी पेन्शन योजना महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना लागू करावी दोन हजार पाच नंतरची. तिसरा आमचा एक महत्त्वपूर्ण मुद्दा आहे तो म्हणजे आमच्या महा सर्वच महानगरपालिकेमध्ये सफाई संवर्गात काम करणारे जे कर्मचारी, त्याच्यामध्ये सफाईत काम करणाऱ्या फक्त एस सी प्रवर्गातीलच कर्मचाऱ्यांच्या वारसांना नोकरीला घेतलं जातं, इतर प्रवर्गातल्या कर्मचाऱ्याच्या वारसाला नोकरीला घेतलं जात नाही. त्याच्याबाबत राज्य सरकारने त्वरित योग्य प्रकारचा निर्णय घ्यावा. आणि अनेक महानगरपालिका अशा आहेत, ड वर्ग महानगरपालिका असतील की ज्यांना स्वतःचं मोठं उत्पन्न नाही, राज्याने महानगरपालिका तर स्थापन केल्या परंतु जकातीचं उत्पन्न बंद झाल्यानंतर जीएसटीच्या माध्यमातून मिळणारं उत्पन्न राज्य सरकारकडून वेळेत मिळत नाही, त्याच्यामुळे कर्मचाऱ्याचा तीन तीन चार चार महिने पगार होत नाही. अनेक केसेस अशा आहेत की दोनशे चाळीस दिवस एखादा कर्मचारी कायम केल्यानं भरल्यानंतर, रोजंदारीत भरल्यानंतर त्याला कायम केलं पाहिजे, परंतु सोलापूर महानगरपालिका असेल, आमची पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील घंटागाडी कर्मचारी असेल, यांच्या सेवा आज जवळजवळ पंचवीस वर्ष तीस वर्ष झाले, पण सरकार याच्याबाबत कायम करण्याचे निर्णय घेत नाही. प्रत्येक माणसाचं म्हणजे माणूस अपेक्षेने काम करतो आणि त्याचं पूर्ण आयुष्य वाया चाललंय, याच्याबाबत सरकारने आम्हाला त्वरित या विषयांच्या संदर्भात चर्चा करता वेळ द्यावी आणि हे प्रश्न सोडवावे.
मंत्री दीपक केसरकर यांनी आता नुकतंच आपल्या आंदोलनाला भेट दिली.
काय प्रश्न आपण त्यांच्यासमोर मांडले आणि यापुढे काय मागण्या त्यांनी आश्वासनं दिलेले आहेत आपल्याला?
मी तुमच्या पुढे मांडलेले सगळे प्रश्न हे सन्माननीय केसरकर साहेबांना सांगितले आणि त्यांना आम्ही एक मागणी केली की आपण लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री आणि या खात्याशी संबंधित म्हणजे नगरविकास खात्याशी संबंधित असणाऱ्या सर्व लोकांच्या बरोबर आमची मंत्री असतील किंवा इतर अधिकारी असतील यांच्याबरोबर आमची लवकरात लवकर मिटिंग लावावी. त्यांनी तशा प्रकारचं आश्वासन स्टेजवरती दिलंय की मुख्यमंत्र्यांचा सगळ्या कार्यक्रमाचा हे पाहून आम्ही तुम्हाला याच्यामध्ये वेळ देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो आणि मला खात्री आहे की केसरकर साहेब याच्यामध्ये आम्हाला शंभर टक्के वेळ देतील.